राधानगरी तालुका पत्रकार संघ आणि राधानगरी पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे एकावन्नाव्या जयंतीचं औचित्य साधून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात चौऱ्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केलं. शिबिराचं हे दुसरं वर्ष होतं. राधानगरी येथील श्री अंबाबाई मंदिरामध्ये झालेल्या या शिबिराचं उद्घाटन पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या हस्ते झालं. या शिबिराला राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी सदिच्छा भेट दिली व पत्रकार संघाच्या पुढील वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या. कोल्हापुरातील वैभवी लक्ष्मी ब्लड बँकेचे डॉक्टर नम्रता कांबळे, सागर मोरे, सौरभ सुतार, साहिल पठाण, योगेश निकम, प्राजक्ता पावशे, पूजा नाईक, श्रुतिका डोंगरे, शशी हिरेमठ, मनीषा निकम आदीनं हे रक्त संचलित केलं. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल किरण पाटील, गजानन गुरव, रजिया शेख, राधानगरी गावचे माजी सरपंच दीपक शेट्टी, पुरवठा विभागाचे सूरज पठाण, पत्रकार महेश तिरवडे, अरविंद पाटील, शांताराम कांबळे, पी जी कांबळे, विजय बकरे, नामदेव कोसाळे, गौरव सांगावकर आदी उपस्थित होते. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत पत्रकार महेश तिरवडे यांनी केलं. आभार पत्रकार अनिल पाटील यांनी मानले.